लाईव्हला लाईक करा. हाय ताई, लाईक डन. धन्यवाद धन्यवाद.
लाईव्ह घेतला काय?
शेतकरी दादा, मग काय येत, दहा मिनिटं दहा मिनिटं घ्यायचाय फक्त.
मला काय टाइम आहे का?
आता मग नाही टाइम, दहा मिनिटं घ्यायचा, दहा मिनिटं. नंबर वन लाईक ताई, धन्यवाद धन्यवाद. काय बी उरलं काय?
पावशेर अर्धा किलो.
होय, पहिलं होतं ना आपलं काय. लाईव्हला लाईक करून घ्या. चला शिशीवरून खाली या.
फिफ्टी पण खाली आहे. खरंच घेतलाय ना?
हा म्हणा, हाय का? मी काय खोटं सांगते बाई, दहा मिनिटं घ्यायचा फक्त. कॉफी करीत नाही, लाईक केलंय ताई, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. दाजीचं काम दावते आता दाजीचं तुमच्या.
नाही नाही, मी चाललो.
का हो?
मला ऊस तोडायचा.
अन गायांना पाणी लावायचं.
हा,
बर बर, जावा. माझं जावते, मला काय पाणी लावायची माहिती नाही होय. थांब, पाऊस आलाय, ऊस आणता होय. बरोबर. चला लाईक करून घ्या पटापटा, कितीवरून खाली या. काय लय राडा उठलाय कामाचा. दहा मिनिटं घ्यावा म्हणलं, चला तेवढं टाइम तरी हाय का लाईव्ह घ्यायला आपल्याला. दाजी बोला की व थोडस. गेला दाजी ऊस आणायला, ऊस आणायला गेले, ऊस राहिला अजून आणायचा. दाऱ्यावर होते आज, पेरून घेतलं, मका पिरली आणि मग भिजून पण काढले लगेच. नुसता आभाळ आले, पाऊस येतोय का नाही, परत पाखरं घ्यायचं उपटून, म्हणून मका घेतली पेरून आज. त्याच्यामुळे दाजींच्या मागं घाई गडबड आहे. गेलं दाजी. चला लाईव्हला लाईक करा पटापटा.
चला लाईक करा, शिशीवरून खाली या. आमच्याकडे पाऊस आला थोडासा. आमच्याकडे आभाळ आलाय दादा, नुसतं नाही लय आला, थोडस मागाशी शिपशिप झाली, पण लय असा नाही आमच्याकडे पाऊस, थोडीशी नुसती शिपशिप झाली, येऊच नाही. पण आता काय आहे, अजून एक रान वापशाला यायचं राहिलंय, एक रान तर आलंय आता वापशाला आणि त्याच्यात पेरून घेतलं या. लाईक करून घ्या चला तुमच्या ताईला पटापटा. आता झालाय धाराचा टायमिंग, आता ऊस आणला की धाराला बसते दाजी. चला लाईक करा, लाईक करा पटापटा. समाधान काय म्हणतोय, गाई विकणार आहेत का? नाही व नाही, गाय नाही तो विकायला. समाधान काय म्हणतो, हाय किती देणार नाही तो दादा, गाईच नाही विकायला तर कसं द्यावा तुम्हाला हो. आपल्या आपल्या घरच्या दुधाच्या गाईत साऱ्या. शुभम काय म्हणतोय, शुभम या लाडू खायला, लाडू केलेत आज, लाडूचा हिडू काय चालू आहे. समाधान म्हणतो, समाधान आता गाया पाणी पाजायच्या तर इरबा केलं तरी कमीच आहे या. द्या किंवा नाही नाव, खरंच नाही. माझ्या ताईला पटापट लाईक करा, सबस्क्रायबर करा सर्वांनी. हो ना बरोबर आहे. नाही व नाही दादा, आपल्याकडं अजून पूर्ण गोठा धावते, दहाच मिनिटं पूर्ण गोठा धावते. रानात काय नेल्यात चरायला, बिना दुधाच्या कमी कमी दुधाच्या रानात नेलेत. नाही दादा इकायला काय तुम्हाला खोटं बोलून उगा आपल्याला काय उपयोग नाही तसला, खोटं नाही बोलायचं. तुमच्या दाजींचा शब्द आहे, मराठीमध्ये कमेंट करावं, मराठीमध्ये तुमच्या दाजींचा शब्द आहे, खोटं बोलायचं नाही, कॉफी करा नाही, दाजींचा शब्द आहे तुमच्या, त्याच्यामुळे खोटं बोलत नाही.
नाही व नाही दादा, काय खरं नाही रे देवा. तुमच्या दाजींना असले काय घेऊन द्यायला लावीन, असल्या काय आहेत ना तुमच्या दाजींना खरोखरच घ्यायला घेऊन द्यायला लावीन. दाजींना शंभर टक्के सांगन, अं, तुम्हाला असलेच गाया घेऊन द्या. दाजींसोबत कॉल करा, दाजींना कॉन्टॅक्ट करा तुमच्या. कितीला देणार सांगा, आम्ही शिवरायांचे मावळे आहेत. अहो दादा असा का, पण खरोखरच नाही व काय असल्या मी तुम्हाला खोटं नाही बोलणार हो का. आपल्या रानात नेलेत काय चारायला, बाकीच्या आहेत त्या. लाईक आपलं <laughs> लाईक करून घ्या की पटापटा, लाईक करून घ्या. चला पटापटा. असल्या काय आम्हाला काय इकायच्या असल्यावर आम्ही काय घरी ठेवणार आहेत का हो दादा? कुणाला तरी द्यायचीच ह्या. जय जिजाऊ, जय शिवराया, जय शंभूराजे शंकर, जय जय शंकर, जय श्रीराम, जय श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ दादा. आपल्या लाईव्हला लाईक करून घ्या. चला पटापटा लाईक करून घ्या. लाईक करा पटापटा, लाईक करून घ्या. कॉफी करत नाही, खोट बोलत नाही. ज्वारी पेरली हो का दादा? आणि मका पेरली आज. मका दाजींनी तुमच्या भरणं बिरणं करून घेतलंय, समजा झालंय आज. असं ना आम्ही नाही ज्वारी करत व. कसा ज्वारी करायला आपल्याकडं हेच नाही, रान मोकळं नाही ज्वारीला. एक तुकडं मोकळं होतं. ताई तुम्ही आमची बहीण आहेत, उद्या तर भाऊबीज आहे, मग बहिणीला भावाला काहीतरी दिलं पाहिजे. देऊ देऊ देऊ, कमन नाही देणार बहीण तर शंभर टक्के देणार, पण आता नाही ना आता बहिणीकडे खरोखरच बहीण एक गरीब शेतकरी व दादा. आणि बहिणीकडे काय आहे आपल्या देयाला, गरीब शेतकऱ्याकडे, गरीब बहिणीकड काय आहे देयाला? काहीच नाही व. हाय ह्याच्यात समाधान मानून घ्या. बहिणीकडून तुमची बोलती चालती तोंड भरून, खरं खरंच ना.
चला लाईव्हला लाईक करून घ्या पटापटा, लाईक करून घ्या. दूध कितीला काढतात आता? शुभम आता चालूच करायचंय दाजी. ऊस आणाय गेले, थोडासा ऊस चारा आणायला गेले ऊस. गाई द्या की शेतकरी श्रीमंत असतो, गरीब नसतो. अयो बरं, गरीब नाही बा, श्रीमंत मी म्हणते, पण नाही व. मी दाजींना तुमच्या शंभर टक्के सांगणार. गाई महिनाभराच्या आत गाई महिनाभराच्या आत पातळ शेण टाकते, काय उपाय? काय म्हणते त्याला, थांबा एक मिनिट, माझ्या लक्षातच नाही. दाजींना आल्या विचारीन मी तुम्हाला औषध सांगन. दाजी आले ना, दाजींना औषध विचारीन ना. आपल्या इथं प्रॉब्लेमच येत नाही वासा गायांना, त्याच्यामुळे मला जास्त शेणाचं सांगता नाही यायचं. शेणाचं पातळ आहे ना, आपल्या गायांना जास्त करून प्रॉब्लेम येत नाही. तुम्ही चारा प्रमाणात द्या ना दादा, चारा प्रमाणात दिला आणि पाणी प्रमाणात पाजलं ना, पाणी लय पिते का गाय? पाणी जास्त पित असल्यामुळे बी पातळ शेण येतं, तसं काय अडचण नाही. पाणी तुम्ही तिला तीन टाइम एक एक बादली पाण्याची दिली तरी चालेल. मोठी वीस लिटरची बादली तीन टाइम एक एक द्यायची, एकदा जास्त पाजायचं नाही. तुम्ही आकडा बोला मी देतो. नाही व दादा नाही, काय करायचे आपल्याला तसलं खोटं बोलायचं नाही व, खोटं तर बोलायचं नाही. खोटं बोलून काय करायचं आपल्याला, लबाड नाही बोलायचं. दाजींना तुमच्या सांगन ना शंभर टक्के दाजींना म्हणेन, दादांना गाय घेऊन द्या, चांगल्या क्वालिटीची द्या. कोंबड्याचा बाया घेऊन कोंबड्यांनी लय ताप दिलाय मला, खरोखरच नको नको केले या. चला लाईक करून घ्या पटापटा, लाईक करा, लाईक करा. संध्याकाळी बी आहे आपला लाईव्ह. दाजी कुठं गेलं? उसा नाही गेले ते येते ना, येते ना आता दाजी येते संध्याकाळी. हाय लाईव्ह आपला, काय अडचण नाही. संध्याकाळी हाय लाईव्ह आपला, संध्याकाळी दाजी सोबत बोला लाईव्ह. संध्याकाळी बी आहे, पण म्हणलं चला थोडासा घेऊ. खोटं बोलायचं नाही, कॉपी करायची नाही, नाद करायचा नाही. बर शुभम, शुभमने का मेसेज मागे घेतला, काय केलताय मेसेज शुभम? चला लाईव्हला लाईक करून घ्या पटापटा, लाईक करून घ्या.
मला पण एक गाई द्या. बर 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 बर, आलो खाली, आलो. दाजी म्हणत्यात खाली. बर बर, या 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 खाली या. वरून बघत्या, तिकडून लाईव्ह बघत्या. दाजींचं काम बघा. या खाली या लवकर. दाराचा टायमिंग झालाय, उशीर झालाय, परत उशीर होता, अंधार पडतो. देऊ देऊ देऊ, बाजारात घेऊन द्यायला सांगू दाजींना आपण. शंभर टक्के सांगू सर्वांना, तुम्हाला सांगू एक एकाला एक एक. चला लाईव्हला खा, लाईक करून घ्या पटापटा. लाईक करा पटापटा, लाईक करून घ्या, लाईक करून घ्या. चला पटापटा. ताई आम्ही बहिणीसाठी जीव देऊ का, पण गाई दिलीच पाहिजे. नाद करती काय गेल पाहिजे. बर दादा बर. नको बहिणीला भावाचा जीव अप्रूप नसतो, खरंच नसतो. असतो असतो, बहिणीला भावाचा जीव अप्रूप असतो, त्याच्यामुळे नको नको बहिणीसाठी जीव पण नको. म्हणला त्याच्यात खरंच तुमचं मनापासून आभारी आहे, पण लय लय मनापासून आभारी आहे. तसं नका व म्हणून देऊ देऊ कमन नाही द्यायचं, नक्कीच देऊ. शुभम हसतोय, हसा दादा. मराठीमध्ये कमेंट करावं, मराठीमध्ये कमेंट करा. शुभम सट सब एक गाई देऊ त्यांना. <laughs> दाजी म्हणतात एक गाई देऊ त्यांना. बर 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 बर, देऊ देऊ देऊ. कुठे राहा राहायला आहेत? अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये कर्जत. बघ शुभम, दाजींनी कमेंट केली तुला. बघ शुभम वर जीव हायला का? शुभम तुझ्यावर जीव हाई. शुभम दाजींचा जीव हाय तुझ्यावर. बघ दाजींना काळजी तुझी. मला पण मला पण शुभम दाजी म्हणते बघ तुला देतो म्हणून एक गाई. दाजींचा जीव हायला का तुझ्यावर?
तुम्हाला फ फलटण शिंदेवाडी माहिती आहे का? फलटण फलटण माहित आहे, पण शिंदेवाडी नाही व दादा माहिती. शिंदेवाडी नाही माहिती, शिंदेवाडी नाही व. शिंदेवाडी कुठं आली दादा ती? बारामती पशी का? बारामती पशी आली का शिंदेवाडी? सांगा बरं, मला पण नाही एवढं सांगता येत, पण विचारते मी तुम्हाला. बारामती पशी का शिंदेवाडी? चला लाईक करून घ्या पटापटा, लाईक करा. दहा पंधरा मिनिटातच आपल्या लाईव्ह होईल, लय नाही आपल्याला ना. आता दहा दहाचा टायमिंग आहे, त्याच्यामुळे मग मला बोलायला पण तुम्हाला वेळ नाही ना. चला लाईक करून घ्या, लाईक करा. दहा लाईक झाले पाहिजे, दहा मिनिटात दहा लाईक करून घ्या. चला पटकन, संध्याकाळी मग आणखीन आपला लाईव्ह आहे. खुडे खुडे शिंदेवाडी, खुडे शिंदेवाडी नाही व दादा, खरोखरच नाही माहिती. बारामती पशी आहे का फलटण तिथं कुठं बारामतीच्या जवळ आसपास? तर बारामती म्हणल्यावर मग सांगता येईल मला, पण दुसरीकडे कुठं म्हणल्यावर नाही. तुमच्या दाजींना माहिती, मला नाही माहिती. दाजींनी सांगते बरोबर तुम्हाला. <coughs> चला लाईक करून घ्या पटापटा. आपल्याला अजून पाच लाईक पाहिजे. चला पटकन लाईक करून घ्या. खुनटे खुन मला एक कोंबडी द्या. बार बार शुभम, नक्की देऊ शुभम तुला फुकाट. खुनटे शिंदेवाडी नाही व दादा, खरोखरच नाही माहिती मला. असती माहिती तर सांगितली असती. चला लाईक करून घ्या पटापटा, लाईक करून घ्या. तुमच्या ताईला लाईक करून घ्या पटापटा, सपोर्टिंग कमेंट करा. चला शुभम, लई कोंबड्यांनी ताप दिलाय, काय सांगू, नको नकोच केलं या, वैताग आला या. मराठीमध्ये कमेंट करा. लाईक लाईव्ह करू नको माझी म्हणतात, लाईव्ह बंद करू नको. आता काय करू मग? लाईव्ह बंद करू नको दाजी म्हणतात. लाईव्हला लाईक करून घ्या. चला पटापटा. दाजींना माहिती आहे का? दाजी ते काय लाईव्ह बंद करू नको म्हणतात, काय माहिती आता दाजींना. दाजींना काय माहिती, दाजी मला म्हणतात लाईव्ह बंद करू नको. ऐका आता तुम्ही, काम कोण करीन म्हणाव दाजींना, म्हणाव काम कोण करीन, लाईव्ह बंद नको करू. मराठीमध्ये दादा कमेंट करावा, मराठीमध्ये कमेंट करा. चला पटापटा लाईक करून घ्या. गरीब शेतकऱ्याला लाईक करून घ्या, गरीब शेतकरी यावं.
लाडू केल्यात लाडू, आज लाडू खायला या. हा बघा लाडूची कढई घासते, कढई लाडूचे भांडे घासते. गाव गाव नगर जिल्ह्यामध्ये कर्जत. गाई द्या की देतो. आता काय खरं नाही रे देवा. दाजींना बोला, तुमच्या दाजींना बोला. तुझा डॉन आहे मी काम करायला. <laughs> दाजी काय म्हणतात, मी तुझा डॉन आहे की काम करायला. मला मी म्हणलं काम कोण करायचं, दाजी म्हणतात मी आहे की तुझा डॉन काम करायला. तुमची मुलं कुठे असतात? इथेच आहेत, इथेच आहेत आमच्यापाशी. गावाचं नाव काय? अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये कर्जत. काकी तुमच्या मनात दाजीला लिवायला येत नाहीत मनी, मग आता कसं? काकी तुमच्या मनात दाजीला लिवायला येत नाही मग कसं? सतीश दादा गाई द्या की पन्नास हजार अं, पन्नास हजार देतो. आता लिहाय येत नाही, मलाच नाही माहित. पोरगा आहे ना, पोरगा आहे शुभम, माझा दादा आहे ना त्यांच्यापाशी, तो टाईप करीत असेल, दाजी सांगत असते तसं. किती गाई आहे? चौदा गाय आहेत, चौदा. एक कालवडे या शुभम दाजीपाशी माझा दादा आहे, दाजी त्याला सांगत असते तेव्हा तो टाईप करीत असेल ना. लाईव्हला लाईक करून घ्या. फलटण माहिती आहे ना दाजींला? दाजींला मला नाही सांगता यायचं, तुमच्या दाजींला मला सांगता नाही यायचं, तुमच्या दाजींला माहिती असेल ना. आलेत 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 आले आलेत दाजी. किती गाई? आले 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 दाजी आले, दाजी आले. कोंबड्या हाना इकडे, इकडे हाणून लावा. लय कोंबड्या ताप देत्यात. लाईव्हला लाईक करून घ्या, चला पटापटा. उद्या परवा या फलटण आपण बोलू. किती गाई? बारा गाई, बारा गाई, ते चौदा गाई आहेत. अहिल्यानगर पासून घोडेगाव किती लांब लांब आहे? घोडेगाव किती लांब आहे अहिल्यानगर पासून? लय लांब आहे, लय लांब आहे दादा. हा लय लांब आहे. हा हा ठेव तिथं, तिथंच ठेव.
सांगू का?
हा.
आ, कांदे आणले तर अजून कोथिंबीर आणली.
हा, दूध किती जाते एक दिवसाचे? पावणे दोनशे, पावणे दोनशे.
मम्मी, कांदे, कोथिंबीर, मिरची आणि ही आणलंय, काय म्हणतात त्याला, मुली आणलंय.
मुळेवर. बर बर, छान छान, मस्त, एक नंबर. काय दे ती गा गाजर आहेत, गाजर. कोथमीर नाही का? यायला लागलं का तुला?
काय
गाजर आहेत ती.
खतरेच होय.
हा, <laughs> बरं, आणून दे, आणून दे आता.
अगो बया, आई शपथ लय आवड आहे. मी घेते तर असं
चला,
लाईव्हला स्वागत आहे तुमचे.
चांगला आहे घोडेगावचा बाजार? चांगला आहे का? घोडेगावचा नाही बरं का दादा आपल्याला माहिती, पण लोणीच्या बाजारला तुमच्या दाजी जाते. तर <coughs> लोणीच्या बाजारच्याच आपल्या गायी आहेत, त्याच्यामुळे लोणीच्या बाजारची माहिती आपल्याला.
तर ना मी सोडते.
घोडे किती गाय आहेत? चौदा गाय आहेत दादा, चौदा गायी आहेत, चौदा गायी आहेत आपल्याकडं, चौदा गायी आहेत. गाय वडीन वडीन ती गाय.
हिच्या मग मग राहिलं मग तकडं सोड.
हाय, गायला बाळ होणार का? ह्या गाईला बाळ होणार आहे का? नाही नाही, येलेली येलेली गाय, विलेल्या गाया समद्या विलेल्या आहेत. हा बघा, ही पण इलेली, एक पण नाही अशी बिना वेता, समद्या गाया विलेल्या आहेत आपल्या. चला, लाईक करून घ्या पटापटा.
कोणती म्हणून गाजर खाल्ल्यात. चला
माघारी या, माघारी येतानी, माघारी येतानी कुठं चाललाय? माघारी या. महिन्याचे पेमेंट किती होत? पावणे दोनशे लिटर दूध आहे दादा. पस्तीस नी गुन्हा निम्मा गेला तरी निम्मा आपल्याला राहतं. हिशोब तुम्हीच करा आणि तुम्ही सांगा तसं सांगा.
हवे पाणी प्यायचंय तिला.
मी चाळीस गाई देतो, तुम्ही चौदा गाई द्या. बर, धारा का कधी काढायच्या? हे काय आता चालूच आहे, चालूच आहे. दाजी वरच्या गाया आणाय गेले तर शेतात गाया नेलेल्या होत्या दोन तीन पार्ट्या गाया चारायला, ते आणायला गेलेत गाया. मग हे काय धारालाच बसायचंय, मी पाणी पाजाय चालू.
लय मजा आली मम्मी.
कशाची
गाया तुझ्या पाहायच्या
अजून दाखवा गाया. शेतात नेल्यात, शेतात दादा, शेतात नेल्यात. येत्यात येत्यात गाया, दहा मिनिटात येत्यात. बाकीच्या तवर आहेत तेवढ्या मी पाणी पाजून घेते.
पप्पाच्या काय ह्यांच्या रानात गेलत्या, अं, कोण आपाच्या रानात गेलत्या, दोघींची भांडण आणि हिचे एक हिच्यावर धावून लागायची, एक हिच्यावर धावून लागायची.
कुणाच्या? हम्म.
तू बोलतीस का सोडायचं?
हा,
मी धरू का?
चला, लाईक करून घ्या पटापटा पटापटा लाईक करा. किती जण लाईव्ह लाईट लाईक कराय काय लय आपल्याला काय पैसे लागत नाहीत, फुकाट आहे व.
कधी मी मीटिंग काढ काढायची म्हणजे काय म्हणता तो दादा? तुमच्या कमेंटच समज जाणार या. मी चाळीस गाय देतो, तुम्ही चौदा गाय द्या. असला कुठला धंदा आणला? दाजींला म्हणा तुमच्या, येते ना दाजी आता खाली. दाजी आपल्याला मला बी नाहीत घरात ठेवायचे असला धंदा म्हटल्यावर. चौदा गाई घ्यायला चौदा वर्ष गेल्यात, चौदा वर्ष तवर संघर्ष केला या. कधी मीटिंग काढायची? चौदा वर्ष संघर्ष केलाय, चौदा वर्षाचा वनवास कसा करतो अं, केलाय रामाने सीताने, तसा वनवास आम्ही भोगलाय. आता ह्या चौदा गाय भो झाल्यात. म्हणूनच म्हणते ना, चौदा वर्षाचा वनवास काढलाय तवा कुठं आताशी फळ मिळलंय. फुकट नाही, कष्ट करायचंय. चल चल चल. शेती किती आहे? पाच एकर आहे, पाच एकर क्षेत्र आहे. अं, पूर्ण आपल्या गायांनाच आहे. आपण एक एकराचं शेततळ बनवलंय पाण्यासाठी. वय ताई, वय ताई, तुम्ही किती देणार आहेत फलटणला? कधी येणार आहेत ताई? कशाला येईन ताईच्या घरी? ताईलाच नको नको झालंय, फेस आलाय. दमानी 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 दमानी. हो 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 हो. पिल्या मोकळ्या सोडायच्या नसत्यात. लंपी गायनी मारू नाही समध्यांना. आता मग ह्याला तर वासरू म्या सोडून ठेवलंय.
चला लाईक करून घ्या, लाईक करून घ्या पटापटा. आताशी कुठं सुरुवात झाली?
किती झाले
तीन तर झाले आता, आताशी तीन तर पाजल्यात मी.
तिला पाहिजे का?
हा हा तिला पाजली की काय सोडली परत रिटर्न.
तिला
चारा व्यवस्थापक कशी आहे? चारा समजा घरचा आहे दादा, पा आपल्या मुरगास करू थोडंफार, पण ऊस आणि मुरगास किंगचं नेपियर आहे आपल्याकडं, त्याच्यावरच आपलं समजा अवलंबून या. पा उन्हाळ्यासाठी आपल्या शेततळे या, पाण्याचं उन्हाळ्याचं बी टेन्शन नाही, पूर्ण उन्हाळा पाऊस काळात. तुमची मुलगी दाखवा ना, छोटी मुलगी माझी छोटी. ताडे इकडे का लपून लपून बस.
तिला पाहिजे का? हिला हिला
हा बघा, हा बघा, हा बघितली का?
हिला हिला
नाही, फक्त ही बुंडी ही ती एक आत्ता बांधलेली, ही एक कालवाट दावले.
अय, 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 बाबा. हाय, मी इकडं उभं काढल्या काय?
पाच चल पाच पाच बऱ्या पावला आता आले आले.
खुराक, त्याला खुराक पाहिजे. हा बाका बैल तयार केला आपण, बैल आला की खुराकाव पाडला त्याला, असं मोकळा असतो खुराकाव स्पेशल.
असं काय करते?
मी खरं आणाय चालले, ती शेण गोळा करून घेते ना आतमधले.
काय कसं सोडायचं? हाय, कशी तर करायचंय वय.
चला लाईक करून घ्या पटापटा शिशीवरून.
एका जागेवर कुठेतरी मोबाईल लावा आणि या मोबाईलने बघावा जर का.